हाय गाईज, आज मराठा मोर्चाचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी आपण पोहोचलेलो आहे Vashi market मुंबई येथे. तुम्ही पाहू शकता की Vashi मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पब्लिक आलेलं आहे आणि फुल मार्केट हे पब्लिकने जॅम करून ठेवलं आहे. तरी येथील कार्यकर्त्यांनी खूप मस्त प्रकारे खाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि इथं झोपण्याची व्यवस्थाही खूप मस्त पद्धतीने केलेली आहे. आपल्याला आता इथून आझाद मैदानात जायचं आहे आणि उद्या सकाळचं इथून आझाद मैदान 30 किलोमीटर आहे, 29 किलोमीटर आहे. तुम्ही पाहू शकता की इथं माणसं, आपलं मराठी बांधव खूप आरामशीर झोपलेले आहेत आणि यांनी जे आपल्यासाठी सहकार्य केलं आहे ते खूप मोलाचं सहकार्य आहे. तर गाईज, तुम्ही पण येत असाल तर Vashi मार्केटला व्यवस्थित सुविधा केलेली आहे, त्यामुळे Vashi मार्केटला या तुम्ही पण. आता आपल्याला झोपून सकाळचं लवकर उठायचं आहे, त्यासाठी गुड नाईट. मराठी बांधवांना मच्छर चावू नये म्हणून यांनी धूर करून व्यवस्थित सुविधा केली आहे आणि आपल्याला इथं आता झोपायचं आहे. हे आपल्यासाठी उत्तम असा बेडची सुविधा इथे मार्केटमध्ये आहे.